दिवाळीचा जल्लोष सुरू झालाय आणि जल्लोष म्हटलं की फटाक्यांशिवाय कसं चालेल मंडळी? निमगाव गावात प्रथमच कारखान्यातून थेट आपल्या स्टॉलपर्यंत फटाक्यांची थेट विक्री. होय, कोणतेही मधले दलाल नाहीत. म्हणूनच होलसेल दरामध्ये 50 टक्क्यांपेक्षा जास्त स्वस्त फटाके उपलब्ध. लहान मुलांच्या आवडीचे लहान फटाके असोत की मोठे शॉट्स, सर्व प्रकारचे फटाके एकाच ठिकाणी. भुचक्कर, झाड, पाऊस, कोटी, तडतडी, बटरफ्लाय, रॉकेट, सनसुद्री आणि अजूनही कितीतरी धमाल आयटम्स अगदी होलसेल दरात. किंमत ऐकून थक्क व्हाल. 30 शॉट फक्त 600 रुपयात, 12 शॉट फक्त 250, 10 पासून 50 पर्यंतच्या लढ्या अगदी वाजवी दरात उपलब्ध. तर विचार कसला करत आहात मंडळी? आजच आपल्या परिवारासह या आणि घ्या दिवाळीचा धमाकेदार आनंद. फटाके कारखान्यातून थेट, दर्जा सर्वोत्तम, किंमत सर्वात कमी. या दिवाळीत उजळू द्या आपलं घर आनंद आणि फटाक्यांच्या प्रकाशात.